कैलासवासी नवनाथ काळे यांचा बावरे आणि बलमा पाहिला, त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम.
सुटला 27 सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला 27 पळतोय आणि 27 मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान भटकला होता, असा मथुर आणि सर्जा पळतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाड्यावर लक्ष द्या हो. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.
राणे गाडी सेमीला पात्र.
गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता. 200 रुपयाचा बक्षीस आलाय. अय माग गाड्या वळल्या, या बाहेर नाही या. माग गाड्या वळलेत, बाहेर ना चालत या. मागा गाडी क्रमांक 28 सुटतोय, या बाहेरून, बाहेरून या. मागा 28 सुटतोय.
अक्षदा रोड लाईन्स यांच्याकडून या ठिकाणी सर्जाच्या खुराकासाठी 300 रुपयाचा इनाम आलेला आहे. 300 शिंगाडे यांच्याकडून.